नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 8389 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 547 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 1083 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 7299 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2400 रुपये, सर्वसाधारण दर 1950 रुपये. पुढील बाजार समिती मंचर वणी. आवक आहे 50 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 298 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये.